नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा 15 जुलै प्रोमोमध्ये अक्षरा अधिपती बेडरूममध्ये असतात. तेवढ्यात चारुहास म्हणतो, अक्षरा येऊ का आत? अक्षरा म्हणते, बाबा असं काय विचारता, या ना. चारुहासला बघून अधिपती बाजूला तोंड करतो. चारुहास अक्षराला म्हणतो, हे घे, सगळी तयारी झाली आहे. अक्षराला खूप आनंद होतो. ती म्हणते, thank you बाबा. मनातून अधिपतीला पण खूप आनंद होतो. तो चेहऱ्यावरचे भाव खूप लपवण्याचा प्रयत्न करतो. चारुहास म्हणतो, फ्लाईटचं बुकिंग झालं, तिकीट आलं आणि तिकडचं हॉटेलचं बुकिंग वगैरे सगळं झालं. डिटेल्स याच्यामध्ये. हे सगळं चोरून दुर्गी दाराबाहेरून सगळं ऐकत असते. अक्षर म्हणते, बाबा thank you so much. आता अधिपतीचा पारा थोडा कमी होतो, कारण पहिल्यांदा त्याला चारुहासचा चांगुलपणा दिसतो. दुर्गी भुवनेश्वरीकडे येते आणि म्हणते, ताई तिकडे सगळी तयारी झाली आहे. मोठ्या मालकाने फ्लॅट आणि हॉटेल सगळं बुक केलं आहे आणि तुला माहिती आहे का, ती विमानाने चाललेत. ताई तू असं काहीतरी कर ना, त्यांचं जाणंच कॅन्सल होईल. आता मात्र भुवनेश्वरीचा खूप जळफळाट होतो आणि तिच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळं शिजतं. इरा घरात नसल्यामुळे विद्या खूप घाबरते आणि बाबांना म्हणते, अहो इरा अजून आली नाही. ते म्हणतात, अगं येईल, त्यात काय एवढं. विद्या म्हणते, अहो ती सकाळपासून घरात नाही आहे. आता ते दोघं पण घाबरतात आणि अक्षराला फोन करतात. विद्या म्हणते, अक्षरा इरा कुठे गेली काय माहिती, अगं ती सकाळपासून घरी आलेलीच नाही आहे. अक्षरा म्हणते, आई तू अजिबात काळजी करू नको, अगं येईल ती घरी, ती काय आता लहान आहे का? विद्या म्हणते, अक्षरा ती हल्ली ना काहीतरी विचित्रच वागते, त्यामुळे आम्हा दोघांना तिची खूप काळजी वाटते. अक्षरा म्हणते, आई तू काळजी नको करू, मी घरी येते आ. अधिपती म्हणतो, काय झालं हो मास्तरीबाई? अक्षरा म्हणते, बघा ना इरा घरीच आली नाही. तो म्हणतो, होय का, चला मी पण येतो तुमच्याबरोबर. विद्या फोन ठेवते आणि इरा आवाज देते, आई बाबा. ते दोघं बघतात तर इरा आणि निखिल लग्न करून आलेले असतात. आता विद्या आणि बाबा शॉकच होऊन जातात. विद्या आणि निखिल आत येतात आणि म्हणतात, आई बाबा आशीर्वाद द्या. तेवढ्यात अक्षरा येते आणि इराला बघून शॉकच होते आणि म्हणते, इरा. आता अधिपती आणि अक्षरा आत येतात. इरा म्हणते, ताई I am really sorry, अगं तुम्हाला लग्नाला बोलावताच आलं नाही, ते आम्ही दोघांनी एवढं घाईघाई लग्न केलं ना. ती आता अक्षराशी खूप खोटं बोलत असते, पण अक्षरा मात्र तिला लगेच ओळखते. तेवढ्या तिराला फोन येतो. ती म्हणते, एक मिनटं मी आलेच. ती बाजूला जाते आणि म्हणते, हॅलो भुवनेश्वरी मॅडम.
भुवनेश्वरी म्हणते, अजून बी आम्ही कॉन्ट्रॅक्ट मोडलेलं नाही आहे. आता जरी तुम्ही तुमच्या बहिणीचं लग्न मोडलं, तुम्ही विचार करणार नाही ना, एवढे पैसे आम्ही तुम्हाला देऊ. पैसा म्हटल्यावर इरा खूप खुश होते आणि हसून म्हणते, मॅडम तुमचं काम झालं असंच समजा. ती पुन्हा बाहेर येते आणि म्हणते, ताई तू किती दिवसांनी भेटते मला. हे बघ, आता जे पहिलं झालं ना ते आपण सगळं सोडून देऊया. आता माझा संसार सुरू होणार आणि मला कळून चुकलं मी किती चुकीची वागत होते, पण ठीक आहे, यापुढे असं काही घडणार नाही. पण अक्षरा मात्र तिच्याकडे संशयाने बघत असते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.